नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे krishnakana या चॅनलमध्ये. नॉमिनेशन झालेल्या सदस्यापैकी वोटिंगमध्ये कोण टॉपला आहे व कोण बॉटमला आहे हे पाहूया आपण. जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. नंबर 6ला आहे वैभव चव्हाण. वैभव चव्हाण ह्या आठवड्यात नक्की बाहेर जाऊ शकतो, कारण वैभव चव्हाणला वोटिंग फार कमी पडत आहे. नंबर 5ला आहे वर्षा उसगावकर. नंबर 4ला आहे निकी तांबोळी. नंबर 3ला आहे आर्या जाधव. नंबर 2ला आहे अंकिता वालावलकर व नंबर 1ला आहे आपला अभिजित सावंत. चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा.